हृदयाची बिमारी, त्यातल्या त्यात हार्ट अटॅक वगैरे जाण्याची चिन्ह असली किंवा रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल वाढलं, बाकीचे काही घोटाळे झाले, सगळेजण घाबरून जातात. छातीत थोडं दुखलं की घाबरून जातात. मग हृदयाची बेस्ट टेस्ट कोणती असते, सगळ्यात चांगली टेस्ट कोणती आहे की जी केली म्हणजे आपल्याला लगेचच कळेल? तर बरेच जण काय सांगतात की सिटी अँजिओग्राफी करा. कितीतरी एक्सरे काढल्यासारखं तितकं एक्सपोजर शरीराला मिळतं, मग त्याचे साईड इफेक्ट पण आहे, म्हणून त्याच्यावर उडी नाही मारली पाहिजे. तर सगळ्यात बेसिक जे आहे ECG, जे छातीची पट्टी म्हणतो आपण, ती आधी काढली पाहिजे. त्याच्यात काही नाही वाटलं तर त्यानंतर 2D echo करून घेतला पाहिजे. त्याच्यात बी काही नाही वाटलं तर नंतर ट्रेडमिल टेस्ट केली पाहिजे, म्हणजे पट्ट्यावर पळायची टेस्ट असते ती केली पाहिजे. जर त्याला स्ट्रेस इंड्यूस करता आलं तर तसं पण केलं असते, किंवा स्ट्रेस थॅलियम टेस्ट पण असते, ही पण पूर्ण हृदयाचं परफ्युजन, हृदयात कसं रक्तपुरवठा होतं हे दाखवते. आणि शेवटी याच्यात नाही काही निष्पन्न झालं तर मग सिटी अँजिओग्राफी हा शेवटचा पर्याय आहे, तेव्हा ती शेवटी केली पाहिजे आणि तिला त्यासाठी राखीव ठेवलं पाहिजे. हृदयाची ती सर्वात चांगली टेस्ट आहे.